maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आणि यानंतरची बातमी आहे हिंदी सक्ती विरोधात राज्यात जे वातावरण पेटलंय त्या संदर्भात. आता सत्ताधाऱ्यांकडून यावरती प्रतिक्रिया आली आहे. मोर्चाची वेळच येऊ देणार नाही हाच आमचा प्रयत्न आहे असं विधान केलंय उपमुख्यमंत्री अजित पवारांनी. पाच जुलैला हिंदी सक्ती विरोधात मोर्चा निघणार आहे. दोन्ही ठाकरे मिळून हा मोर्चा काढणार आहेत. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे असं मात्र यावेळी अजित पवार म्हणाले. दोन्ही ठाकरे एकत्र येणं हा त्यांचा अंतर्गत विषय, मात्र मोर्चा आम्ही निघू देणार नाही असा आमचा प्रयत्न असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. पाच जुलैला आता राज्यव्यापी मोर्चा काढला जाणार आहे. राज ठाकरेंनी त्या संदर्भात अनेक मंडळांना, राजकीय नेत्यांना, पक्षांना आवाहन केलंय.